विधानसभेत आपण का हरलो? Mahayuti त कुणामुळे एंट्री मिळाली नाही? या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न सध्या मनसे करत आहे आणि हे उत्तर शोधताना मनसेकडून खापर फोडलं जात आहे ते Eknath Shinde वर. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर भाजपशी हात मिळवणी करण्याच्या मनसेचा खटाटोप सध्या सुरू आहे. यात मनसे यशस्वी होणार का आणि जर झाली तर त्याचे परिणाम काय होतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणारा राजकीय शोलेचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
एक आमदारापुरतं का होईना मनसेचं विधानसभेत अस्तित्व होतं. मात्र मतदारांप्रमाणे एकच्या आकड्याने देखील यंदा राज ठाकरेंच्या मनसेला पाठ दाखवली आहे. विधानसभेचे निकाल लागून जवळपास 1.5 महिना लोटलाय. आता मनसे या 1.5 महिन्यात पराभवाच्या धक्क्यातून कितपत सावरली आहे हे राज ठाकरेंनाच ठाऊक. मात्र महापालिका निवडणुकांसाठी मनसेने तयारी सुरू केली आहे. यासाठी राज ठाकरेंच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मंथन झालं आणि सर्वांना एक गोष्ट उमजली, ती म्हणजे मनसे आणि भाजपची युती रखडली ती Eknath Shinde मुळे. होऊ न शकलेल्या युतीच्या मॅटरचं खापर मनसे Eknath Shinde वर का फोडतीये? मनसेच्या बैठकीत नेमकी काय खलबत झाली ते जाणून घेऊया. लोकसभा विधानसभेत शिंदेमुळे मनसेची Mahayuti तली एंट्री रखडली असं मत मनसेच्या बैठकीत मांडण्यात आलं. महापालिका निवडणुकीत युती आणि इतर वाटाघाटीसाठी टीम नेमणार असल्याचं निश्चित करण्यात आलंय. पहिल्या फळीतल्या नेत्यांची टीम पालिका निवडणुकांच्या अनुषंगाने आढावा घेणार आहे. विधानसभेत मनसे आणि शिंदेचे उमेदवार एकमेकांविरोधात उभे राहिल्यानं उद्धव ठाकरेंना फायदा झाल्याचं मत अनेकांनी बोलून दाखवलं. महापालिका निवडणुकीत भाजपशी युती करण्यासाठी मनसे सकारात्मक आहे. मोदींचं नेतृत्व, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मनसे भाजपसोबत जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उद्धव ठाकरेंसोबत युतीचे दोर कापले गेलेत यावरही मनसेच्या बैठकीत चर्चा झाली आहे. मनसे Eknath Shinde च्या नावाने खडे फोडू लागल्यावर शिवसेना आमदार योगेश कदम देखील कडाडले आहेत. उलट मनसेमुळे शिवसेनेचे 10 उमेदवार पडल्याचं म्हणत त्यांनी पलटवार केलाय.
हिंदुत्व जर का तुमचा खरा मुद्दा असेल तर मला वाटतं आपण हिंदुत्ववादी पक्षाच्या सोबत किंवा हिंदुत्ववादी युतीसोबत आपण आलं पाहिजे, असं आमचं प्रामाणिक मत आहे. एकंदरीत पुढची येणारी मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक बघता नक्कीच मनसे देखील सोबत असली पाहिजे ही आमची अपेक्षा असणारच आहे, माझी वैयक्तिक अपेक्षा असणारच आहे. परंतु अशा पद्धतीने सन्माननीय शिंदे साहेबांना बदनाम करण्याचा जर का कोणी प्रयत्न करत असेल तर मात्र ते आम्ही खपू घेणार नाही. 60 आमदार शिवसेनेचे maharashtraमध्ये आहेत. आमचे जवळपास 10 आमदार, 10 उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेच्यामुळे पडलेले आहेत. आपण जर का गणित बघितलं, आपण जर का आकडेवारी बघितली तर आमचे 10 असे उमेदवार आहेत की ज्यांनी मनसेचे उमेदवार आमच्यासमोर उभे होते. मनसेने जेवढी मतं खाल्ली तर त्याच्यापेक्षा पण कमी मार्जिनने आमचे उमेदवार तिथे पडलेले आहेत.
विधानसभेच्या तोंडावर Eknath Shinde आणि राज ठाकरेंनी एकमेकांच्या अनेक वेळा गाठीभेटी घेतल्या. दोन्ही नेत्यांमधली जवळीक वाढताना दिसत होती. मनसेला युतीमध्ये घेण्याबाबत शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा सुरू असल्याच्या बातम्या अनेक वेळाही समोर आल्या. मात्र ऐन विधानसभा निवडणुकीत माहीम विधानसभा मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेने सदा सरवणकरांना तिकीट दिलं. राज ठाकरेंनी मुलगा अमित यांना आखाड्यात उतरवलं आणि नेमकं इथंच ठिणगी पडली. पाहता पाहता ठिणगीनं उग्र रूप धारण करत गेली.
आता प्रश्न हा आहे की खरंच Eknath शिंदेमुळे मनसेची Mahayuti तली एंट्री रखडली का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना मनसेने भाजपशी युती करण्यासाठी आजवर किती खटाटोप केलाय यावर एक नजर टाकूया. मनसेच्या जुन्या झेंड्यावर सगळ्या रंगांना सुट्टी देत फक्त भगवा रंग ठेवला. मनसेने हिंदुत्ववादी विचारसरणी स्वीकारल्याचं अधोरेखित करण्याचा प्रयत्न सुरू झाला. मशिदी विरोधातील भोंग्यांविरोधात आंदोलन केलं. मंदिराबाहेर मनसेकडून हनुमान चालिसा पठण सुरू झालं. स्वतः राज ठाकरेंकडून अनेक मंदिरात आरती करण्यात आली. मनसेची विचारधारा बदलल्याचं भाजपने देखील मान्य केलंय. मात्र परप्रांतीयांबद्दल असलेल्या मनसेच्या धोरणावर बोट ठेवून भाजपने राज ठाकरेंना टाळी देणं टाळलंय. पण विधानसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला असताना राज ठाकरेंनी ABP माझाच्या कार्यक्रमात मोठा बॉम्ब फोडला.
नाही, मला असं वाटतं सरकार बनेल युतीचंच. एक 3 महिन्यापूर्वी असं वाटत होतं की आघाडी बिघाडीचं जरा थोडंसं वरती चाललंय, पारडं बिरडं असं वरती चाललंय असं वाटत होतं. पण त्या पुन्हा त्या ह्याच्या निवडणुका झाल्या तुमच्या हरियाणाच्या, परत थोडंसं बदललं. अर्थात इतकं सोपंही नाही आहे युतीला, त्यांना इतकं सोपं नाही आहे ते. पण बघू काय होतं.
मुख्यमंत्री?
काय मुख्यमंत्री
मुख्यमंत्री कोण?
वाटतंय भारतीय जनता पक्षाचा होईल आमच्या साथीने.
राज ठाकरेंच्या भाकिताप्रमाणे भाजपचा मुख्यमंत्री झाला, पण मनसे सत्तेबाहेर राहिली. नुसती सत्तेबाहेर नव्हे तर विधानसभेच्या कुंपणाबाहेर. सर्व प्रमुख पक्ष महापालिका स्वबळावर लढणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मनसेला सोबत घ्यायचं की नाही हा निर्णय घेताना भाजपला शिंदे किंवा अजित पवारांच्या परवानगीची गरज भासणार नाही. त्यामुळे आता तरी भाजप मनसेला सोबत घेणार का हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे.
मुळात असं आहे की दोन ठाकरे एकत्र येतील का नाही येतील का, मला वाटतं या चर्चा आमच्यापेक्षा मीडियामध्ये जास्ती दिसतात. पक्षांतर्गत तरी मला अशी कुठली चर्चा किंवा सूर जाणवला नाही. पण युती करायची नाही करायची, करायची तर कोणाबरोबर करायची याचा निर्णय राजसाहेब घेतील आणि याच्याबद्दल पक्षामध्ये विचारमंथन होईल.
मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये राज ठाकरे आणि भाजपची युती झाली तर सर्वात मोठं नुकसान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं होऊ शकतं असा राजकीय पंडितांचा कयास आहे. लोकसभेत मनसेने भाजपला दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याची परतफेड विधानसभेत तरी झालेली नाहीये. आता ती महापालिकेत करण्याची संधी साधून भाजप ठाकरेंना डॅमेज करण्यासाठी एका दगडात दोन पक्षी मारणार का? Bureau report, ABP Majha.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.